साखरपुड्यासाठी आले, निकाह लावून गेले. चाळीसगावात सादगीपूर्ण विवाहाचा आदर्श संदेश. चाळीसगाव सध्याच्या महागाईच्या आणि दिखाव्याच्या काळात विवाह समारंभांवरील वाढता खर्च एक सामाजिक समस्या बनत चालला आहे. अशा परिस्थितीत चाळीसगाव येथील मिल्लतनगर, हुडको येथे नुकताच पार पडलेला एक विवाह सोहळा संपूर्ण समाजासाठी एक प्रेरणादायी आणि आदर्श उदाहरण ठरला आहे. साखरपुड्याऐवजी थेट निकाह. मूळ नियोजनानुसार जागीरदार नगर, दर्गामागे, चाळीसगाव येथील जुनेद अब्दुल वाहेद बेग जहागीरदार यांचा साखरपुड्याचा कार्यक्रम होता. मात्र दोन्ही कुटुंबातील ज्येष्ठ आणि जबाबदार मंडळींनी एक अत्यंत महत्त्वपूर्ण व दूरगामी निर्णय घेतला. त्यांनी अनावश्यक खर्च आणि विधी टाळून साखरपुड्याच्याच दिवशी अत्यंत सादगीपूर्ण पद्धतीने निकाह विवाह संपन्न करण्याचा निर्णय घेतला. कमी खर्चातील आदर्श विवाह. महागडे समारंभ, मोठा देखावा आणि अनावश्यक दिमाग टाळून झालेल्या या साधेपणाच्या विवाह सोहळ्याने समाजात एक अत्यंत सुंदर आणि महत्त्वाचा संदेश दिला आहे. सादगीपूर्ण विवाह, कमी खर्चातही आपुलकीने आणि आनंदाने आयुष्याची सुरुवात करणे शक्य आहे. मूल्ये महत्त्वाची, दिखावा नव्हे तर धार्मिक मूल्ये, साधेपणा आणि कुटुंबाचा आशीर्वाद हेच विवाहाचे खरे सौंदर्य आहे. कुटुंबियांनी इस्लामच्या शिकवणुकीनुसार सादगीचा मार्ग स्वीकारत जुनैद आणि त्यांच्या पत्नीचे पवित्र मिलन घडवून आणले. उपस्थित सर्व पाहुण्यांनी माशा अल्लाह म्हणत नवदाम्पत्यावर भरभरून शुभेच्छांचा वर्षाव केला. उपस्थित मान्यवर. यावेळी दोन्ही कुटुंबातील जबाबदार व्यक्ती उपस्थित होत्या. वरपक्ष जागीरदार कुटुंब, अक्रम बेग पोलीस हवालदार, फिरोज जागीरदार, अशफाक जागीरदार. वधूपक्ष छोटू मुल्ला, सुफा मुल्ला, अमजद खान जांभळीकर, आझाद खान सर. साखरपुड्याच्या कार्यक्रमातच अचानकपणे अत्यंत सादगीपूर्ण विवाह उरकून समाजापुढे कमी खर्चातील आणि अर्थपूर्ण विवाहाचा आदर्श ठेवणारा हा सोहळा सध्या सर्वत्र कौतुकास्पद ठरत आहे. समाजामध्ये अशा अर्थपूर्ण आणि साधेपणाच्या विवाहांची परंपरा वाढावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. हा निकाह सोहळा एका रात्रीत कमी खर्चात संपन्न करण्याचा प्रेरणादायक निर्णय दोन्ही कुटुंबांनी घेतला आहे.